आज रविवार 21 डिसेंबर. आजचा जो आपला दररोजचा 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो आपण आज घरातून करतोय, कारण आज gym ला सुट्टी असते आणि तो व्यायाम आपण आज मॅडमांच्याकडून करून घेतोय, म्हणजे अर्चनाकडून करून घेतोय. पहिल्यांदा वॉर्मअप करतील, सुरुवात करतोय, टायमर लावतोय, स्टार्ट. हां, सोहम काउंट कर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
5, 6, 7, 10. Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात समोर घ्या. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह राहायचं, संपूर्ण कुटुंबाने व्यायाम करा. हां, हात पाठी बघून पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
7, 8, 9, 10. कमरेवर हात. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय जवळ घ्या, गुडघे. 1, हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पायाचा गोटा, पायांचा उजवा पाय घ्या, कुठलाही चालतोय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
शक्यतो उन्हात हा व्यायाम करा, पण आम्ही भिंतीपाशी आलोय कारण भिंतीचा पण थोडा व्यायाम असणार आहे. म्हणजे कोवळ्या उन्हातला पण चांगला तुम्हाला आपण जे कोवळ्या उन्हात मिळणारं ड जीवनसत्व.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, ओके. पायात अंतर. हां, 1
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आहे असं उभं राहायचं आहे. हां, पायात अंतर. हां, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हां, आता जंप करायचे आहेत आपल्याला. टोटल 20 जंप करायचे आहेत. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी गुडघा थोडा फोल्ड, सगळ्यांनी गुडघा थोडा फोल्ड ठेवायचा, स्ट्रेट ठेवायचा नाही. स्टार्ट. हां, आणि जे जे गुडघे दुखतात त्यांनी फक्त चाला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
6, 7, 8, 9, 10, 10,
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
1. आता आपला workout चालू होतोय. सुरुवातीला शक्यतो करून काय करू, ज्यांना जमतं त्यांनी तसंच करा. हां,
ज्यांना जमतंय ते पाय पाठीमागे घ्या किंवा असा ठेवला तरी पण चालेल.
ओके. हां, हां, परत साईडला ही बाजू पूर्ण ताण पडेल.
1, 2,
कुठं ताण पडतो हे पण फील होणं महत्वाचं आहे.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ओके, साईडची फॅट एक पाय पाठीमागे केल्यामुळं या बाजूला ताण बसेल. जे नवीन आहेत ऑपोजिट पाय दुसऱ्या बाजूला जे नवीन आहेत त्यांनी 6 6 ते 7 7 स्टेप करा.
1,
पहिल्यांदा व्हिडिओ बघून करत असाल तर एकदम ओव्हर काय करू नका.
2, 3, 4, 5, 6, 7,
हळूहळू दररोज फक्त व्यायामाचं सातत्य पाहिजे. तुम्ही एका दिवशी 1000 स्टेप करून उपयोग नाही, रोज 100 करा, पण ते 10 दिवस सातत्याने.
8, 9, 10.
म्हणजे मी उदाहरण दिलं, व्यायामाला खंड पाडूच नका. ओके, आता नेक्स्ट असणार आहे हा तिथे घ्या साईडला. ओके, हां हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तर प्लेट्स थोडी रेस्ट घ्यायची 10 ते 15 सेकंद मध्ये. मग सांगतो मी माहिती पण थोडे थोडे. संपूर्ण कुटुंबासोबत करा, सगळ्यांसाठी हा व्यायाम असतो. लेडीजसाठी वेगळा, जेंट्ससाठी वेगळा असं काही नाही. ठीक आहे, सगळ्यांनी लहान मुलांना सकट घ्या, घरातल्या सर्वांचा व्यायाम होऊ द्या. हां, नेक्स्ट. हां, स्क्वॉट मारून. हां, स्क्वॉट,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
व्हेरी गुड. हे 10च काउंट करायचं कारण स्क्वॉटमध्ये 10. स्टॉप.
भिंतीजवळ जाऊन.
आता भिंतीजवळ जायचं आहे. हां, पाठीमाग टच करायचं. 1 2,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फक्त चक्कर येईल एवढ्या स्पीडनं करायचं नाही कुणी.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन लोकांनी 6 ते 7च एका बाजूला, म्हणजे दोन्ही बाजूला 14. एक थोडी विश्रांती घ्यायची, रेस्ट घ्यायची 10 ते 15 सेकंद. लक्षात ठेवा, जो सेट जमत नाही तो केलाच पाहिजे असं काही नाही. जसं जमल तशा पद्धतीनं. समजा आता हा सेट होता, नाही जमत ना, राहू दे, एवढंच जावा एवढंच जावा, असं काही नाही. फक्त जरा पुढं येऊन आधार झाला, जास्त ट्विस्ट झालो आपण. ठीक आहे, जमल तेवढं करा. हां, नेक्स्ट भिंतीचा आधार घ्या. सगळ्यांसाठी एक नंबर व्यायाम आहे. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
समजा नाही झाला, आधार दिला घेतला पाहिजे असं काही नाही. 10 उलट दिशेने.
हां, व्हेरी गुड.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. ओके, लक्षात ठेवा, जे जमते तेच करा, असं काय गडबड करू नका. थोडं युनिक दाखवण्यासाठी जे जुने लोक आहेत त्यांना पण काहीतरी नवीन नवीन रोज व्यायाम असला की अजून जरा मूड येतो, म्हणजे तुम्ही व्यायामातून बाहेर पडू नये ह्याची काळजी घेतली जाते. आणि व्यायामात भरपूर व्हेरिएशन आहे. व्यायामातलं जे सांध फिरतात, समजा आता हा मनगट माझा गोल फिरतोय तर याचा workout त्या पद्धतीने आपण कोणत्याही असा करू शकतोय, साईडला करू शकतोय, गोल फिरवू शकतोय, वर खाली फक्त पुढे करू शकतोय. अशा पद्धतीने प्रत्येक स्नायू बांधा सांधा जिथं आपण वळतोय त्याप्रमाणे आपण व्यायामाचे व्हेरिएशन करत असतोय. व्यायाम कुठेही चुकत नाही, कन्फ्यूज होऊ नका, काहीही कुणाच्याही शंका घेत बसू नका. पुढचं नेक्स्ट सेट भिंतीकडे जायचं.
परत भिंतीजवळ
हां, क्रॉस.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. तुम्ही किती किती पर्सेंटेज व्यायाम करताय, किती पूर्ण होतो का ते कमेंटमध्ये सांगत चला. आता बऱ्याच लोकांना टार्गेट म्हणजे पूर्ण होतोय व्यायाम हे कळायला लागलंय, त्यामुळे आम्ही पण पुढच्या पुढच्या स्टेप चालू केलेत. नेक्स्ट.
दुसरं पायाच्या स्ट्रेचिंगसाठी
हां, आता हा फक्त थोडा, ज्यांना नाही जमत त्यांनी करू नका. पाय स्ट्रेट आहे. हा थोडे इकडून दाखवता का बघा सोम. ओके, व्हेरी गुड. हां, 2, हां हां,
3, 4,
या बाजूला पूर्ण ताण पडेल.
5, 6, 7, 8, 9, 10.
हां, 10. पायाचा पण ताण निघणार आहे याच्यामध्ये बरं का. हां, पाय स्ट्रेट ठेवला तर पायाचा पण ताण निघून जातोय. हां हां, ही बाजू.
1, 2, 3, 4,
आणि सगळ्यांना आपल्या प्रत्येक घरातल्या, मग शेतकरी कुटुंब असलं तरी प्रत्येक माता भगिनींनी व्यायाम करा, हालचाली करा.
5,
काम वेगळं आहे, व्यायाम वेगळा आहे.
6, 7,
आता हा आपण काम करताना हा स्नायू असा वापरणार आहे का नाही, हे स्ट्रेचिंग पण झालं, इकडल्या स्नायूंचा, पायाच्या स्नायूंचा व्यायाम झाला.
8, 9, 10.
त्यामुळे काळजी घ्या. उगं काहीतरी आमचं काम आहे, काम काम करा, काम करायला पाहिजे, हालचाली चांगल्या आहेत त्या, पण ह्याच्याबरोबर थोडा वेळ काढून व्यायाम पण करा. हां,
कोपर गुडघ्याला टच करायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कोपर गुडघ्याला. आता ज्यांचं पोट जास्त आहे त्यांनी काळजी करू नका, जेवढं जाईल तेवढं जायचं खाली.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
10 9 8 7 6 5 4 3 2 1. Okay, stop. आता बसा खाली, जरा बसून घेऊया. जरा पाठीमागे घेता का बघा, हे पाय पुढे मागं.
तिकडे तोंड करू शकता. हां, ओके. थोडंसं स्पीडमध्ये जरा मजा. हां, ओके. 20 काउंट करायचं आहे. नवीन लोकांनी 7च फक्त, 7 ते 8. हां, स्टार्ट. 1.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हां, आता इथून पुढचं स्पीड असतं थोडं. व्हेरी गुड. 1, स्टॉप. हां, लगेच थांबायचं नाही आता. ज्या जुन्या लोकांनी फक्त कंटिन्यू करा. चला आत पुढं मजा आहे. आता बघूया मॅडम जमतात का मी जमतोय बघूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
व्हेरी गुड. स्पीड कमी त्यांच्यासाठी करायचं, आपल्या दोघांसाठी नाही. स्पीड कमी, स्पीड कमी, थोडं स्पीड कमी. तुम्हाला जमल तसं करा थोडीसं. हां, ओके, स्टॉप. थोडी नकळत थोडी 5 ते 10 सेकंद रेस्ट घेऊ आपण. तिथे 10 ते 15 घेतोय, कारण परत मॅडम दमल्या म्हणजे परत व्हिडिओ संपल्या मग मला जेवण मिळायचं नाही. ओके. <laughs> हां, असं काय नाही, थोडंसं स्माईल यावी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर म्हणून बोलतोय. हां, पाय स्ट्रेट करून 20 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
सगळ्यांनी हसत खेळत पॉझिटिव्ह एनर्जीनं व्यायाम करा. व्यायामाला कष्ट म्हणून करत बसू नका. हां, पायात अंतर. ओके, कोपर गुडघ्याला टेकायचं आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
10 मिनिटं आपले झाले आहेत. शेवटचा सेट आहे. ओके, आपले 10 मिनिट झाले आहेत. आता शेवटचा आपण असं घेणार आहे की मॅडमना पण जमणार नाही. बघूया आता काय करूया. चॅलेंज असताना 1 मिनिटाचं <laughs> नाही, असं काय नाही कोणते आपण स्क्वॉट घेऊया.
काय आहे असं होल्ड करून भिंतीला
हां, काय करतोय बघा, भिंत कशाचाही आधार घ्या.
90 डिग्री पाय
हां, 90 डिग्रीमध्ये जाणार आहोत. 30 सेकंद घेऊया का 1 मिनिट?
20 सेकंद.
30 सेकंद घेऊ, कारण लोकांना पण जमलं पाहिजे सगळ्यांना. हां,
पाठीचा मणका ताठ, भिंतीला टेकायचं आहे.
पाठीचं मणका ताट भिंतीला टेकायचं आहे. 30 सेकंद होल्ड करतोय. ओके, 1 2 3 स्टार्ट. ज्यांना ज्यांना जमलं त्यांनी कमेंटमध्ये किती सेकंद जमलं ते कमेंट टाकायचे आहे. लय भारी वाटतंय, लय म्हणजे लय भारी वाटतंय, असं मस्त मजा येत्या. परत फक्त काय म्हणायचं नाही, <laughs> थोडंसं पायाला हे होतंय पण ठीक आहे. नवीन काहीतरी शिकलं पाहिजे, केलं पाहिजे. 30 सेकंद आहे, 1 मिनिट माझ्या डोक्यात होतं पण असू द्या, ठीक आहे, 30 सेकंद करू. कारण सगळा आधार आपण सोडलेला असतो, भिंतीला सगळं पाठ टेकवल्या आणि मस्त पाहिजे. आता झालं 30 सेकंद होते आहे. ओके, 30 सेकंद झाले आहेत. तर अशा पद्धतीने आजचा व्यायाम कसा वाटला, तुम्ही किती वेळ व्यायाम केला, तुम्ही किती टक्के व्यायाम केला आणि चॅलेंज किती पूर्ण केलं हे पण सांगा. चॅलेंज 30 सेकंदमध्ये काहीच नव्हतं आज, जास्त तर वाढवत नाही आपल्याला, पण ठीक आहे. व्यायामाला कारण सांगण्यात व्यायामाला सुरुवात करा, कन्फ्यूज व्हायचं नाही. हालचाली खूप महत्त्वाच्या आहेत. अजून ह्याच्या पलीकडं का व्यायाम, कसा व्यायाम पाहिजे असेल किंवा आपल्याला लाईफस्टाईल चेंज करायचं असेल तर इकिगाई म्हणून पुस्तक आहे, ते पुस्तक तुम्ही मागून वाचू शकता किंवा मी तुम्हाला एखादी त्याची लिंक आहे का बघतो. ठीक आहे, धन्यवाद.